हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. आज ना मी एकदम एक सुंदर necklace बनवून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गोल्डन कलरमध्ये पण बनवू शकतात आणि सिल्वर कलरमध्ये मध्ये पण बनवू शकतात. त्यासाठी लागणारं सामान मी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा फक्त ना कॉटनचे बीड्स असतात ना, जे आपल्याकडे सगळ्या कलरचे बीड्स मिळतात, त्याच्यातले मी घेतलेले आहेत फक्त रेड कलर आणि ब्लॅक कलर. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कुठला कलर पाहिजे आहे ते तुम्ही घेऊन ना त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. तर इथे मी फक्त दोन कलर घेतलेले आहेत आणि एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते की necklace कसे बनवायचे ते. तर इथे मी पहिला लॉक बीड्स घेतलेले आहेत आणि लॉक बीड्सनी पहिल्यांदा ते लॉक करायचं, म्हणजे ना की ती दोरा तो हलत नाही आणि necklace हा तुटत नाही कधीच. त्याच्यानंतर मग मी ते बरोबर घातल्यानंतर दोन मी ब्लॅक कलरचे बीड्स घातलेले आहेत, कारण ब्लॅक आणि रेड कॉम्बिनेशन ना हे खूपच सुंदर दिसतंय आणि हे तुम्ही कुठल्या पण साडीवरती किंवा ड्रेसवरती वगैरे असं घालू शकता. जर तुम्हाला इथं सिल्वर कलरचे बीड्स पाहिजे असतील तर तुम्ही सिल्वर कलरचे बीड्ससुद्धा यूज करू शकता. आणि हे सामान ना आपल्या घराजवळच्या स्टेशनरी शॉपमध्ये किंवा फॅन्सी शॉपमध्ये वगैरे असं इझिली पण मिळून जातं आणि प्राईस पण काही जास्त नसते. हा सेट तुम्ही घरच्या घरी बसून साधा सोप्या पद्धतीनं बनवू शकता आणि तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही तो घालू पण शकता. आणि ह्याची उंची पण ना तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे ह्या दोरा ॲडजस्टेबल असतो, त्यामुळे तुम्ही ह्याची हाईट पण ना कमी किंवा जास्त अशी करू शकता. इथं हा माझा कस्टमरचा ऑर्डर आहे, कस्टमरला पाठवायचा आहे हा necklace, त्यामुळे मी त्यांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे कस्टमाइज करून त्यांना दिलेला आहे हा सेट. त्यांच्याकडे गोल्डन कलरची साडी होती, त्यामुळे त्या गोल्डन कलरवरती मॅचिंग म्हणून मी हा गोल्डन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये बनवलेला आहे. बोलता बोलता हा सेट तयार पण झाला आणि फक्त जो उरलेला जास्तीचा दोरा असतो ना तो बीड्सच्यामध्ये घालायचा, म्हणजे तो निघायला नको, कारण आपण गडबडीमध्ये तो नेकलेसचा दोरा ओढतो किंवा असं काहीतरी करतो, त्यामुळे तो निघाला नको दोरा, म्हणून एक दोन चार बीड्सच्या आतून तो घालून काढायचा. आणि त्याच्यानंतर हा इतका सुंदर necklace तयार होतो ना, तुम्ही कुठेही जाताना पटकन हा necklace घालू शकता. सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.